नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, प्रत्येकाला वेगवेगळा छंद असतो, पण माझा आवडता छंद काय आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर हा आपल्या निवेदक, सूत्रसंचालक, त्याचबरोबर वक्त्यांसाठी असेल, विद्यार्थी शिक्षकांसाठी असेल, साहित्यिकांसाठी असेल, या सर्वांसाठी उपयुक्त असणारा हा मार्मिक व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण या व्हिडिओला सुरुवात करतोय. मंडळी, थकलेल्या शरीराला विश्रांती आणि शिणलेल्या मनाला समाधान देणारी जी कृती असते ती म्हणजे छंद. जीवनरूपी कॅनव्हासवर आनंदाचे, समाधानाचे आणि सर्जनशीलतेचा रंग भरत जाणारा रंगयात्री म्हणजे छंद. धावपळीच्या, तणावग्रस्त आणि वृक्ष जीवनात उत्साहाचा श्वास फुंकणारा चैतन्यमय वारा म्हणजे छंद. रोजच्या कटकटीतून काही क्षण स्वतःसाठी वेचून मी आहे याची जाणीव करून देणारं साधन म्हणजे छंद. मानवी जीवनात छंदाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण छंद माणसाला केवळ विरंगुळा देत नाही, तर तो आपल्या जीवनाला दिशा देण्याचं काम करत असतो. रिकाम्या वेळेचा सदुपयोग करतो, एकाकीपणावर मात करायला शिकवतो आणि सृजनशीलतेला नवी वाट दाखवतो. म्हणूनच व्यक्ती तितक्या प्रवृत्ती या उक्तीनुसार प्रत्येक माणसाचा छंद हा वेगवेगळा असतो. कुणाला चित्रकलेची आवड असते, तर कुणी किल्ले फिरतो, तर कुणाला गायनाची, कुणाला वादनाची, तर कुणी तिकिटे किंवा कुणी नाणी किंवा नोंदी जपतो. कुणाला पर्यटन, कुणाला संगीत, तर कुणाला सिनेमा, तर कुणाला खेळ आवडतात. पण या सर्व छंदाहून वेगळा, शांत पण प्रभावी असा मित्र हो माझा छंद आहे, तो म्हणजे वाचन. छंद माझा निराळा, आनंद माझा वेगळा, मनोरंजनासह ज्ञानार्जन उद्देश आहे हा आगळा. मला लहानपणापासूनच वाचनाची ओढ होती. लहान लहान गोष्टी, पुस्तक, पुस्तिका वाचता वाचता वाचनातील रस हळूहळू वाढत गेला. आवड छंदात बदलली आणि छंद माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला. पुस्तकांशी मैत्री झाली, शब्दांशी नातं जुळलं आणि विचारांना दिशा मिळू लागली. वाचनामुळं मला केवळ माहिती मिळाली नाही, तर संस्कार देखील मिळाले. विचारांची बैठक मजबूत झाली. वय वाढत गेले तसे बुद्धीबरोबर वाचनाचाही आवाका वाढत गेला. मग माझ्या वाचन विश्वात सुधामूर्ती, इंदिरा संत, महात्मा फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे, पु ल देशपांडे, प्र. के. अत्रे, विदा घाटे, अनंत कानेकर, विभा शिरवाडकर, विंदा करंदीकर यासारखे महाराष्ट्रातील थोर साहित्यिक आले. त्यांच्या लेखणीतून जीवन पाहायला शिकलो.
समाज समजून घ्यायला शिकलो. विचारांची खोली, प्रश्नांची जाणीव आणि उत्तरांची दिशा मिळाली. यानंतर प्राध्यापक नासी फडके यांचं प्रतिभा विलास, श्री म माटे यांचे उपेक्षितांचे अंतरंग, स्वामी विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार, डॉक्टर श्रीकांत पाटील यांचं व्यासपीठ, प्र. के. अत्रे यांचे झेंडूची फुलं, पु ल देशपांडे यांची बटाट्याची साळ अशी अनेक पुस्तके वाचताना वाचन केवळ हे छंद नसून माझे जीवन शिक्षण झाले याची जाणीव मला झाली आणि या छंदामुळे माझ्या विचारांची उंची वाढली, बुद्धीच्या कक्षा देखील रुंदावल्या, अभिव्यक्तीला धार आली आणि आत्मविश्वास खरं तर वाढला, बळावला. सुरुवातीला विरंगुळा म्हणून सुरू झालेला हा छंद हळूहळू माझा जिवलग मित्र बनला आणि आजही माझं वाचन सुरूच आहे. आजही हा छंद मला घडवत आहे, मला समृद्ध करत आहे आणि पुढेही आयुष्यभर हा छंद माझा सहप्रवासी म्हणून माझ्यासोबत चालत राहणार आहे. शेवटी मी जाता जाता आपल्याला एवढंच सांगावंसं वाटतं की छंद म्हणजे आयुष्याला मिळालेली देणगी आहे. जीवनात नवचैतन्य आणणारा, क्षणोक्षणी आनंद देणारा आणि मन शुद्ध करणारा हा निर्मळ प्रवाह आहे. माझ्याप्रमाणे आपणही आपापला छंद जपा, त्यातून स्वतःला शोधा आणि त्या छंदाच्या माध्यमातून आपलं जीवन आनंदाची डोही, आनंदी तरंग असं सुंदर बनवा, हीच अपेक्षा. म्हणून मित्रांनो, तुम्हाला कोणकोणता नेमका छंद आहे तर तो नक्की कमेंट्समध्ये कळवा, म्हणजे आम्हाला देखील समजेल की छंदाच्या माध्यमातून आपलं जीवन घडतं. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.